गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आत्ता कसं मित्रांनो फ्रेश वाटतंय, पण तरी पण माझा आवाज थोडा वेगळा आहे, त्यामुळे विक्स गोळी खातो आणि मग बघतो. तोपर्यंत मी हे सामान आवरतो, मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो आता जस्ट आवरून झालं, तर मी आता जातो नाश्ता बघायला. रेडी झाला आहे का? अजून तर नाही झाला मित्रांनो नाश्ता तयार. तोपर्यंत मी इथं फिरतो थोड्या. सध्या नाश्ता तयार नाही मित्रांनो, तर मी खाली जातो, थोड्या वेळाने येतो. तोपर्यंत झाला असेल तर झाला असेल, नाही तर मला खाली जाऊन अभ्यास पण करावा लागेल. अजून नाही झालेला मित्रांनो.
मित्रांनो, आत्ता जस्ट नाश्ता घेऊन आलो आहे आणि आत्ता मी शूट केला होता, पण तो व्हिडिओवरती न क्लिक करताच ब्लॉग काढला आणि तो गेला. तर आत्ता मी जस्ट नाश्ता घेऊन आलो होता. आज आहे खिचडी. तर खिचडी खाल्ल्यानंतर मी अभ्यास करणार आहे आणि अभ्यास झाल्यानंतर कॉलेजला जाणार आहे. तेव्हा कॉलेजला जायच्या वेळेस तुम्हाला भेटतो मी. मित्रांनो, मी आता चाललो आहे कॉलेजला. तर आपण भेटू पुढं गेल्यानंतर. म्हणजे माझा एक मित्र येणार आहे, त्याला तो मला भेटणार आहे आणि मी रस्त्यापर्यंत तो मी तिथं गेल्यानंतर व्लॉग चालू करतो. तोपर्यंत मध्ये मी तुम्हाला व्हिडिओ काही दाखवील तसं ते तुम्ही नक्की बघा. चला मित्रांनो, आत्ता जस्ट कॉलेजमधून पोचलोय आणि मी कॉलेजमध्ये काय ब्लॉग काढला नाही, कारण आज टेन्शन एवढं होतं पेपरचं का तुम्हाला काय सांगू. आणि आता येता येता आम्ही वडापाव आणि काय हे काय काय माहीत काय आणले आणि हॉस्टेल जेवण होतं, सोयाबीन आणि चपाती. आणि सागर गेला आहे हातपाय धुवायला. तर आता आम्ही जेवण करतो आणि मग सो गाईज, तो नाही येत ठीक आहे, तो मी मित्रांनो जस्ट आता जेवण झालंय आणि आम्ही बघतोय आता सध्या कार्टून. तर आज पेपर आमचा होता फायनान्स आणि मॅनेजमेंट, आणि आमच्या सागरने डायरेक्ट सप्लिमेंट जोडले होते दोन तीन. मग त्याने त्यामध्ये काय लिहिलं होतं आपण त्याला विचारू. सागर बोल, काय लिहिलं होतं पेपरामध्ये आज? हा
काहीच नाही मित्रांनो, काहीच नाही लिहिलं.
सागरने फायनान्सचा पेपर खूप लिहिला मित्रांनो. डायरेक्ट दोन सप्लिमेंट जोडले होते त्याने. एक ज्याने पेपर कोरा सोडून आलो. पेपरामध्ये काय लिहायचं काय नाही काहीच कळत नाही मित्रांनो. पेपर फक्त इंटरनल एक्झाम आहे, त्यामुळे काय कोणीचा एक अभ्यास करत नाही आणि काय नाही मित्र.
मित्रांनो, आम्ही आता चालू आहे आमच्या सागरला गोळ्या घ्यायला. सागर भाईचे डोळे झाले आहेत लाल, त्याने बसवला आहे चष्मा. मित्रांनो, आमच्या हॉस्टेलवरती लाईट नाही, त्यात बाहेर पण लाईट नाही आणि संध्याकाळ झाले, त्यामुळे हे काय मेडिकल आहे. चल तिकडून सोच गेलो नाही
अरे बाबा, एक्सपिरियन्स आहे का काय?
आपण दुसरं मेडिकल पाहू, हे नको.
एक्स एक्सपायर डेट आहे का?
हां मित्रांनो, आमच्या सागरला तर भाऊ मी आज फोडले पण नव्हते, तो खायला सुरुवात केली. बघा मित्रांनो, माझ्या आधी फोडून खायला सुरुवात केली. औषध दाखव ना, औषध दाखव ना. मित्रांनो, इकडे लय गर्दी आहे तुम्हाला.
आली लाईट पावल्या.
लाईट आलेली आहे आमची, हॉस्टेलवरती पण आले असेल कदाचित. मित्रांनो, मी पण खातो, दे मला फोडून दे, मेरे भी फोड के दे. मित्रांनो, उद्या पेपर आहे आणि मी खेळत आहे गेम आणि सागर करीत आहे अभ्यास. तुम्हाला काय वाटतं, आमच्या दोघात कोण जास्त अभ्यास करत असेल? हा दे इकडं. मित्रांनो, मी आता खातो किटक्या कॅट कॅटबरी.
कागद लाता का?
मी त्याचं काय चपाती करून खाऊ. मित्रांनो, नंतर भेटू. थांबा, मला किटकॅट कॅटबरी खाऊ द्या. चल झोप, रुक ना रुक
पण काय तर फोडायला लागेल लावण्या.
भाई साहब. अब इसको एक पिन लग लगेगी.
अब किससे फोड़ेंगे इसको?
पिन रुक, मेरे पास है ना, इससे गुपस ना उसको.
ये घुसेगा क्या?
हाँ, अभी इसको ही रहता है ना, इसको पीछे से नहीं है इसको.
इसको है ना, इसको है ना आगे से.
घुसलाय थोडा.
इतना भी मत घुसड़ भाई साहब, तेरी तो अब भाई को डायरेक्ट
स्वर्ग दिखाई देगा.
स्वर्ग दिखने वाला है अब भाई को. रुक, निकाल अब, दे मेरे पास. मेरे को लगता है अब साले को.
हळू एक एकच ठेवता का?
तावडा वर नको ना, या काढ, या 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 काढ नाही तिकडं.
हे कपडे वा- खिडकी नाही उघडीत का रे? अरे थांब, अरे थांब रे.
<laughs> काय लाईट बंद करायची का? मित्रांनो, सरळ ते पण जाऊ द्या.
अरे तो हा एक एक.
मित्रांनो, आता सागरच्या डोळ्यात इयर ड्रॉप घातलेलं आहे, तो झोपलाय, तर मी पण आता अभ्यास करतो. काय मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.